एक मिनिट, फक्त पहिले हा फोटो काढू द्या, नंतर सांगितलं. हा समोर झालं का सगळं?
झालं, चला.
गणपती बाप्पा.
माझे आजोबा संस्थापक संचालकांपैकी एक असलेल्या दी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या 28व्या शाखेचं उद्घाटन करताना मला आनंद होतोय. बँकेनं NPA 44 टक्क्यांवरून 0 टक्क्यावर आणल्यानं सहकारावर विश्वास दृढ करण्यासाठी मोलाचं पाऊल संचालक मंडळानं उचललंय. बँकेची शाखा गिरणारेमध्ये सुरू होत आहे. तिच्या सेवांचा सर्वांनी लाभ घ्यावा, ठेवी ठेवून कर्ज घेऊन वेळेत फेडून सहकार्य करावं, असं आवाहन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलं.
नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या 28व्या गिरणारे शाखेचं उद्घाटन आज आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि जिल्ह्याचे उपनिबंधक आदरणीय मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. मी माझ्या वतीने आणि आपल्या मतदारसंघाच्या सर्व मतदारसंघाच्या वतीने बँकेच्या संचालक मंडळाला आणि बँकेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती बँकेची होत राहो आणि सहकारात एक नवा आयाम त्यांनी निर्माण करावा ही भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
तर सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी बँक व्यवहार व उत्तम व्यवस्थापनात 175 सहकारी बँकांत व्यापारी बँकेचा 10वा क्रमांक लागतो असं स्पष्ट करून संचालकांच्या मदतीला विनम्र कर्मचारी वर्ग आहे असा गौरव करून 2014 पासून केंद्र व राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या विकासाच्या दृष्टीनं पावलं उचलली आहेत. सहकार बळकटीकरणासाठी केंद्रात स्वतंत्र सहकार खातं निर्माण केलं. केंद्र व राज्य स्तरावर सहकार विकासाचा प्रयत्न सुरू केला. 52 सोसायट्यांचं सबलीकरण करण्यासाठी निवड केली आहे. कांदा खरेदी करण्यासाठी विविध कार्यकारी सोसायट्यांना परवाने दिली जातील. गोडाऊन उभारण्यासाठी सहकार्य केलं जात आहे असं मनोगत मुलानी यांनी व्यक्त केलं.
आज नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या 28व्या शाखेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आज मी व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, संचालक, ठेवीदार, कर्जदार या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बँकेच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक नंबरची व्यापारी बँक नाशिक जिल्ह्यातील सहकारी बँकांतील 43 बँकांत एक नंबरची व्यापारी बँक आहे. 620 कोटीच्या पुढे ठेवी आहे. सहकाराच्या माध्यमातून 1961 साली स्थापन झालेल्या व्यापारी बँकेनं उत्तम विकास साधला आहे असं मनोगत प्रास्ताविकात बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी व्यक्त केलं.
तो शेतकरी कुटुंब आणि शेतकरी कुटुंबातल्या लोकांना असं वाटतं की आज शेतीची परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून त्या शेतकरी कुटुंबामध्ये देखील त्यांना असं वाटतं की माझा मुलगा शिकला पाहिजे, म्हणून आपला शेतकरी बांधव आपल्या मुलाला शिकवतो, सवरतो, मोठा करतो. मुलगा पदवीधर होतो, परंतु पदवीधर झाल्यानंतर देखील त्याला नोकरी मात्र मिळत नाही. आणि तो मुलगा विचार करतो की माझ्या आई वडिलांनी एवढं काबाड कष्ट केलं, मला एवढं शिकवलं, मोठं केलं, मी पदवीधर झालो, परंतु मला नोकरी मिळत नाही, मी माझ्या आई वडिलांची सेवा करू शकत नाही, मी माझ्या बहिणीच्या लग्नाला हातभार लावू शकत नाही. ही खंत त्या मुलाच्या मनामध्ये राहते. आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता आपला स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे, हा दृष्टिकोन त्याच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. आणि जर व्यवसाय उभा करायचा असेल तर त्याला भांडवल लागतं. आणि म्हणून तो विचार मनामध्ये ठेवून या ठिकाणी आपल्या बँकेची स्थापना झाली. त्याचं कारण असं आहे की त्या बँकेच्या माध्यमामधून आज आमच्या परिसरामध्ये नाशिक रोड शहर असेल, ग्रामीण भाग असेल, या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी किंवा अनेक पदवीधर झाल्यानंतर त्यांनी कर्ज घेतलं आणि स्वतःचा व्यवसाय उभा केला. अनेक उद्योजक तयार झालेले आहेत. आज या नाशिक जिल्ह्यामध्ये नामवंत उद्योजक जे असतील त्या यादीमध्ये नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेचे लोक देखील त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो उद्देश त्यांचा होता त्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही बँकेला सुरुवात
झालेली आहे. आणि अतिशय अल्प अशा भाग भांडवलावर, केवळ 1,07,000च्या भाग भांडवलावर आपल्या बँकेची ही सुरुवात झाली. आणि जी व्यापारी मंडळी नाशिक रोड भागातील होती त्यांनी या बँकेची स्थापना त्या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे त्या भागातील व्यापाऱ्यांना अर्थसहाय्य करण्याच्या दृष्टीने तिची सुरुवात केली. आणि कालांतराने ती बँक मोठी होत गेली. नंतरच्या काळामध्ये आमचे मार्गदर्शक त्र्यंबकरावजी तेथे संचालक झाले आणि त्यामुळे ग्रामीण भागातले जे काही शेतकरी लोक होते किंवा जे परिसरातील ग्रामस्थ होते तेही सभासद व्हायला सुरुवात केली. आणि 1991 रोजी त्यांनी आम्ही म्हणजे दादांच्या पॅनलमध्ये मी उभा होतो, दत्ताजी गायकवाड, दोन पॅनल त्यावेळेस झाले. दादांनी पहिल्यांदाच पॅनल तयार केला होता आणि त्यामध्ये आम्ही काही लोक निवडून आलो आणि समोरचे काही लोक निवडून आले. अतिशय चांगलं असं व्यवस्थापन असलेली, अतिशय चांगलं असं संचालक मंडळ असलेली ही बँक त्यांच्या हाताखाली आम्हाला शिकायला मिळाली.
जगन्नाथ आगळे सर, विद्यमान आमदार. मंडळी, प्लीज टाळ्या
तर नाशिकरोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या गिरणारे येथील शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तर फैयाज मुलानी अध्यक्षस्थानी होते. शेतकरी बहुल नाशिकच्या पश्चिम पट्ट्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या गिरणारेत बँकेनं शाखा सुरू करून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर केल्या आहेत. राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांना कर्ज मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत असतात, तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांसाठी बँकेनं 5 लाखांचं कर्ज देण्याची अट 25 लाखांपर्यंत करावी अशी मागणी आमदार सरोज आहिरे, विष्णुपंत म्हैसधुने, माजी आमदार योगेश घोलप, विलास शिंदे आदींनी केली. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, दिनकर आढाव, राजाराम धनवटे, ज्येष्ठ माजी संचालक त्र्यंबकराव गायकवाड, लाला जैन, पुंडलिक थेटे, अमित देवकर, माजी नगरसेवक संतोष साळवे, दिगंबर नगरकर, सुनील आडके, रामदास सदाफुले, रमेश धोंगडे, श्रीराम गायकवाड, सुनील चोपडा, वसंत रिंगळे, जगन आगळे, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, डॉक्टर प्रशांत भुतडा, विलास पेखळे, नितीन खोले, गणेश गरजूल, योगेश नागरे, रंजना बोराडे, कमल आढाव तसंच गिरणारे गावासह परिसरातील शेतकरी, व्यापारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, गिरणारे.